Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आज आम्ही आमच्या परड्यातनं ह्या मुळ्याच्या पानांची म्हणजे भुईमुळ्याच्या पानांची भाजी काढून आणली. तर भुईमुळ्याचा विषय असा झाला माहिती आहे, शेंगमुळा आणि भुईमुळ्याच्या बिया साधारणतः सेम असतात आणि झालेलं असं की त्यांचा रंग वेगळा असतो. झालं असं की बिया आम्ही आणल्या होत्या विकत आणि त्या रंगवलेल्या होत्या गुलाबी कलरनी, साधारण काही ते त्यांची औषधं असतात, त्याने त्या रंगवलेल्या होत्या आणि शेंगमुळा म्हणून आईने आमच्या सगळीकडे त्या व्हलपटल्या. तर व्हलपटल्या म्हणजे सगळीकडे फेकल्या आणि त्या सगळीकडे रुजल्यात. आणि आत्ता आम्हाला कळालंय मुळे वर आल्यानंतर, कारण आम्ही काय त्याच्यावर बोध वगैरे ओढला नव्हता. बोध म्हणजे त्याचा असा एक जाड असा गादी बापा तयार केला जातो, तिथं मुळे घातले जातात. तर बोध वगैरे काय वडायला नव्हता, त्यामुळे ते जमिनीतून बाहेर आलेत मुळे आणि आम्हाला कळलं की हा शेंगमुळा नाही आहे, हा भुईमुळा आहे. त्यामुळे आता आम्ही भाजी करायचं ठरवलं. तर म्हटलं जरा ही फजिती पण आपण सांगूयात. सो हे करतोय आम्ही. साधारणतः ही पानं अख्खीच्या अख्खी आपण अशी घालणार आहोत, तरी पण कीड वगैरे कुठं आहे ते बघून हे करूया. आणि इतकी अशी जर जुन झालेली थोडीफार असतील पानं तर त्याचे फक्त नार काढून टाकायचे आम्हाला. देठं काढायची काही गरज नाहीये, पण बरेच जण देठं काढून टाकतात आणि फक्त पानांची भाजी करतात. पण मी देठं काढत नाहीये, देठं घालतीये त्याचे नार काढून फक्त. आणि ही भाजी अतिशय पौष्टिक आहे, खूप छान आणि हिवाळ्याच्या दिवसात कमालीची उपयोगी आहे. तर याच्यात असतं क जीवनसत्व, लोह असतं आणि ॲनिमिक लोकांसाठी अत्यंत उपयोगी आहे. जी समस्या पूर्णपणे दूर होते ॲनिमिक लोकांची. तर भाजी छान अशी निवडून घेतली मी, कट केलेली नाही आहे. कट करायच्या आधी आपल्याला काय करायचं, हे उकळतं जे पाणी आहे त्यात फक्त जस्ट ब्लांच करून घ्यायची आपल्याला, म्हणजे जस्ट बुडवून काढायची तिला, कारण ह्याला कसे आहेत काठी आहेत आणि म्हणजे भाज्या माझ्याशी जास्त अशा वृक्षपणे वागतात की मी जास्त नाजूक आहे मला माहित नाही, पण भाजी काढताना ना प्रचंड मला <laughs> आग वगैरे उठली आहे. सो म्हटलं एकदा पाण्यातून बुडवून काढू. तात्या म्हणाले की थोडंसं पाण्यातून काढ म्हणजे आग वगैरे होणार नाही. सो आता हे जस्ट यांना बुडवून घेऊया आणि मग फोडणी देऊया.
तर पानं मऊ पडलेत. मी अजिबात 2 मिनिटं वगैरे पण अजिबात उकळलेलं नाही आहे, जस्ट मऊ करून घेतलेत पानं आणि आपण आता काढून घेऊया. थोडंसं गार करत ठेवूया आणि असं मग थंडगार झालं की छानपैकी बारीक चिरून घेऊ. लई काय थंड होईना त्यामुळं कट करून घेऊया आता. तर बऱ्याचदा कसं होतं, आपण जेवल्यानंतर किंवा अधेमध्ये फळं खातो, पण मुळा खाल्ल्यानंतर कटाक्षानं हे लक्षात ठेवायचं की साधारण लिंबू, संत्र असं काही खाऊ नये, कारण ते लिटरली विषाचं काम करतं. हातापायांना सूज वगैरे चढते किंवा टोमॅटो सुद्धा जास्त प्रयोग करू नये मुळ्यामध्ये. सीझन चालू आहे तर मुळे बाजारात आहेत, पण सॅलड म्हणून खातो मुळे, तर जेवणासोबत चालेल, बट रिकाम्या पोटी, उपाशी पोटी मुळा खाऊ नये. जेवणासोबत खावा किंवा भाजी करून खायची. तर आपण आता फोडणी देऊया. मी फोडणीसाठी घेतलेलं साहित्य दाखवते. नेहमीप्रमाणे आपण कमी साहित्यात करणार आहोत. इथं मी घेतला आहे एक मध्यम आकाराचा कांदा, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे शेंगदाणे ठेचून. आता आपण भाजीला फोडणी देऊया. थोडीशी मोहरी, जिरं, कांदा छानपैकी परतवून घेऊया. चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार तिखट. लाल तिखटाऐवजी तुम्ही मिरच्या सुद्धा वापरू शकता. आम्हाला लाल तिखट आवडतं. त्यात भाजी घालून छान परतून घेऊया. थोडा वेळ 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता याला पाणी सुटेल आणि पाणी आटेपर्यंत मग आपल्याला शिजवून घ्यायचं. तर झटपट होणारी अशी भाजी आहे. आपण काय करूया, 5 मिनिटं वाफ काढूया आणि पूर्ण पाणी आटायच्या आधी मग आपल्याला दाण्यांचं कूट यात घालायचं आहे. अगदी मुळ्याच्या शेंगांचा जसा वास येतो मस्त, तर बऱ्याच जणांना हा वास आवडत नाही, मला आवडतो. तसाच छान असा वास येतोय भाजीचा पण.
पण आता यात घालूया हा दाण्यांचा जाडसर कूट. आमच्याकडे ना एक शब्द आहे बकबकीत. तर ह्या अशा ज्या पालेभाज्या आहेत लाईक कुरडू, भांगरीची भाजी, ह्या ज्या काही पालेभाज्या आहेत ज्या खूप शिजून पण अशा झुणक्यासारख्या गिदूक होत नाहीत, गिदूक <laughs> तर झुणक्यासारख्या गिदूक होत नाहीत, अशा भाज्यांना हा शब्द आहे बकबकीत. तर ह्या अशा ज्या बकबकीत दिसणाऱ्या भाज्या आहेत त्या बकबकीत खाऊ वाटतात खूप, असा आमच्या इकडे एक लोकल शब्द आहे आणि मला तो फार आवडतो. आणि टेस्टी अशी मुळ्याच्या पानांची भाजी तयार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा भाजी कशी वाटली. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.